जानेवारी महिन्यातील गुलाबी थंडी, गोवऱ्यांच्या निखाऱ्यावर भाजलेली भरगच्च कोवळी कणसं, हातावरची राख फुकत बाहेर पडलेला हुरडा म्हणजे महाराष्ट्राचा अस्सल रानमेवा आणि सोबतच शिजवलेल्या मक्याच्या कणसाचा अनुभव आणि बरंच काही पाहण्यासाठी मी आलो आहे अहिल्यानगरपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वामी समर्थ कृषी पर्यटनला भेट देण्यासाठी. 15 एकरावर पसरलेल्या निसर्गाच्या सानिध्यात फॅमिली, मित्रपरिवार आणि नातेवाईकांसोबत एक दिवस कुतूहलपूर्ण वातावरणात तुम्ही घालवू शकतात. यामध्ये रोमांचक जीप लाईन, झीप ट्रॉली आणि ॲडव्हेंचर पर्यटकांसाठी स्काय सायकलिंग यासोबतच go karting, ATV bike, jumping battle यांसारखे साहसी खेळ देखील अनुभवता येतील. आणि पावसात भिजून खूप दिवस झाले असतील तर गाण्याच्या तालावर आणि पावसाच्या प्रत्येक थेंबावर थिरकण्याचा आनंद घेण्यासोबतच पांडा ट्रेन आणि लंडन ट्रेनमध्ये बसून बालपणीच्या आठवणींना उजाळा देखील देऊ शकता. त्यानंतर चटपटीत हुरड्याचा आस्वाद घेतल्यानंतर इथल्या सायंकाळच्या स्पेशल व्हेज थाळीमध्ये पोटभर डाळ बाटीचा आस्वाद देखील आपण घेऊ शकतात. आणि हे सर्व काही फक्त 800 रुपयांच्या पॅकेजमध्ये. जर तुम्हाला एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात घालवायचा असेल तर समर्थ ॲग्रो टुरिझमला नक्की भेट द्या. आणि हो, आपल्या उद्योग भरारी पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका.